36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मोकभणगी मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या महात्मा फुले हायस्कूल आणि उच्च माध्यमिक विद्यालय मोकभणगी विद्यालयामध्ये महाराष्ट्राचे आराध्यदैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी मराठा विद्याप्रसारक संस्थेचे कळवण सुरगाणा संचालक श्री रवींद्र बाबा शंकरराव देवरे उपस्थित होते. यावेळी शिवाजी महाराजांची भूमिका केलेल्या विद्यार्थ्यांची घोड्यावरून लेझिम पथकाच्या मदतीने मिरवणूक काढण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठा विद्याप्रसारक संस्थेचे संचालक श्री रवींद्र बाबा शंकरराव देवरे हे होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलंय. यावेळी श्री रवींद्र बाबा देवरे यांचा सत्कार श्री पंडित पवार यांच्या हस्ते करण्यात आलाय. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीमती पाटील केबी यांनी केले. कार्यक्रमाचे औचित्य साधत विद्यालयामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांनी भरघोस असं बक्षीस देऊ केलंय. कार्यक्रमामध्ये अफजल खानाचा वध या नाटकीने सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे रवींद्र बाबा देवरे यांनी कौतुक केले आणि त्यांना बक्षीस दिलं गेलंय. यावेळी विद्यार्थ्यांची मैदानावर बसण्यासाठी धुळीमुळे होणारी गैरसोय लक्षात घेता श्री रवींद्र बाबा देवरे यांनी संपूर्ण मैदानाला पेवर ब्लॉक बसवून देण्याचं सांगितलंय. कार्यक्रमासाठी मराठा विद्याप्रसारक संस्थेचे संचालक रवींद्र बाबा देवरे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री दत्तू गोविंद पवार आणि सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य, पत्रकार श्री रवींद्र शेवाळे, शिवभक्त रसिक पालक, ग्रामस्थ, शाळेचे माजी विद्यार्थी, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती अहिरे VR, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री गावित JP यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन श्री गायकवाड MM यांनी मांडले. तसेच मोकभणगी ग्रामपंचायत येथे शिवजयंती साजरी करण्यात आली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रवींद्र शेवाळे, कळवण.